दौंड तालुक्यातील कानगाव येथे सुरू असलेल्या शेतकरी आक्रोश कृती समितीच्या धरणे आंदोलनाला गेल्या 8 दिवसांचा कालावधी पूर्ण झाला आहे. शेतमालाला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य दर मिळावा या मागण्यांसाठी शेतकरी सातत्याने आवाज उठवत आहेत. या धरणे आंदोलनाला आज शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल घनवट यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. घनवट यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा करत सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या तातडीने मान्य करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. या आंदोलनामुळे परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर एकत्र येत असून स्थानिक स्तरावर मोठा जनसमर्थनाचा प्रतिसाद मिळत आहे.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात कानगाव हे गाव आहे आणि ज्या गावातील कांदा उत्पादकांची शेतकरी कृती समिती, आक्रोश कृती समिती या समितीमार्फत गेली 7 दिवस धरणे आंदोलन येथे सुरू आहे. आणि या धरणे आंदोलनातील मागण्या प्रामुख्याने हा कांद्याचा प्रश्न सुटला पाहिजे आणि शेतकऱ्यांवरती लादलेलं हे कर्ज, या कर्जातून शेतकऱ्यांना मुक्त केलं पाहिजे, सातबारा कोरा केला पाहिजे. 7 दिवसात प्रशासनाने यांची काही दखल घेतलेली नाही आणि हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने राज्य सरकार किंवा केंद्र सरकारसुद्धा काही पावलं उचलताना काही दिसत नाही आहे. तर आता या शेतकऱ्यांनी काय करावं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकतर सरकारचं धोरणच असं आहे की शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण आहे. अनेक पिकांच्या बाबतीत फक्त कांदाच नाही तर ज्या ज्या पिकामध्ये शेतकऱ्याला चांगले पैसे मिळतील असे परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला सरकार वेगवेगळे निर्बंध लावून शेतीमालाचे भाव पाडतं, कधी निर्यात बंदी लावतं, कधी MAP वाढवतं, कधी निर्यात शुल्क लावतं, कधी स्टॉक लिमिट लावतं, आंतरराज्य वाहतूक वरती त्यांनी नियंत्रण करतात आणि कोणत्या ना कोणत्या परिस्थितीने शेतीमालाचे भाव पाडण्याचा कार्यक्रम सरकार करतं, ते कोणत्याही पक्षाचे असो. आणि याचं कारण असं की शहरातली जनता त्यांनी असंतोष नाही दाखवला पाहिजे, विरोधकांना आंदोलन करण्याची संधी नाही मिळाली पाहिजे, महागाई फार वाढली असं चित्र निर्माण नाही झालं पाहिजे, म्हणून शेतीमालाचे भाव कमी ठेवले जातात. उत्पादकांची संख्या कमी आणि खाणाऱ्यांची संख्या 140 कोटी, म्हणून जो कोणी पक्ष सत्तेमध्ये येतो तो पक्ष खायच्या वस्तू स्वस्त मिळतील अशी व्यवस्था करतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. गेली 75 वर्ष या देशामध्ये अशाच पद्धतीने नीती राबवली गेली आणि त्याच्यामुळे आज भारतातला शेतकरी आत्महत्या करतोय. रोज शेकड्यांनी शेतकरी आत्महत्या करत आहेत, तरीसुद्धा सरकार याचा विचार करायला तयार नाही. एकीकडे शेतकरी आत्महत्या करतोय आणि शहरामध्ये 1.5 लाखाचा मोबाईल घेण्यासाठी चेंगराचेंगरी होते. हा विरोधाभास का कशामुळे निर्माण झाला की शेतीची जाणीवपूर्वक सरकारने लूट केली. शेतकरी गरीब राहावा, कर्जात राहावा याच्यासाठी सरकारने जाणीवपूर्वक प्रयत्न केला, म्हणून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज कांद्याच्या उत्पादकांना त्यांनी केलेला खर्चसुद्धा निघत नाही, मग ते कर्ज कसं फेडणार आहेत? सरकार याच्याबद्दल काही करायला तयार नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सरकारने याच्यावरती काही पाऊल उचललं पाहिजे. एक नाफेडची यंत्रणा लावली होती, त्या नाफेडच्या यंत्रणेमध्ये ना शेतकऱ्याला फायदा झाला ना ग्राहकाला फायदा झाला आणि करदात्यांनी त्यांचे दिलेले हजारो कोटी रुपये नाफेडच्या अधिकाऱ्यांनी, काही पुढाऱ्यांनी आणि नेत्यांनी हे हडप करून टाकले आणि याच्यामध्ये कोणाचाच फायदा झाला नाही. नाफेडची ही यंत्रणा कायमस्वरूपी बंद करावी आणि कांद्यावरती जे निर्बंध सरकार वेळोवेळी लावतं हे कायमस्वरूपी रद्द करावेत. इथून पुढे कधीही कांद्याची निर्यात बंद केली जाणार नाही, स्टॉक लिमिट लावलं जाणार नाही, निर्यातीमध्ये अडथळे आणले जाणार नाहीत. अशा पद्धतीचं धोरण सरकारने जाहीर करावं अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे आणि ती मागणी रास्त आहे. जर सरकारने असे पावलं उचलली तर इतर देश आपल्या देशाबरोबर लांब म्हणजे अधिक कालावधीचे करार करतील. जसं आपण मोझांबिकबरोबर 2016 ते 2021पर्यंत तूर आयातीचा करार केला होता, त्याच्यानंतर पुन्हा 5 वर्षे त्यांना मुदतवाढ आपण दिलेली आहे. तशाच पद्धतीने जे आपल्याकडनं आयात करणारे, कांदा आयात करणारे देश आहेत ते सुद्धा आपल्या भारतातील व्यापाऱ्यांबरोबर 5-5, 10-10 वर्षाचे करार करू शकतील अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारताची कांद्याबाबतची विश्वासार्हता संपलेली आहे, म्हणून एकेकाळी आपल्या भारताच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील कांदा व्यापाराचा वाटा 40% होता, तो आज घटून 8% वरती आलेला आहे. बांगलादेशसारखा आपला सर्वात मोठा आयातदार देश होता, त्याने आपल्याकडून आयात कमी केली, चीनकडून कांदा घेऊ लागले, अफगाणिस्तानकडून कांदा घेऊ लागले आणि भारतातील कांद्याला आता विकायला सुद्धा जागा राहिली नाही. अशी परिस्थिती केवळ सरकारच्या या धरसोडीच्या धोरणामुळे झालेली आहे. केवळ आपली सत्ता टिकवण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी आणि विरोधकसुद्धा सत्तेमध्ये येण्यासाठी या महागाईचा बाऊ करून शेतकऱ्यांच्या विरोधी भूमिका घेत आहेत आणि या भूमिकेमुळे आज देशातला शेतकरी हतबल झाला आहे, आत्महत्या करतोय. याच्यातून बाहेर पडायचं असेल तर शेतकऱ्यांनी आपली एकजुटीची ताकद दाखवावी लागणार आहे. जर या आंदोलनाला सरकारने प्रतिसाद दिला नाही तर एक मोठं राज्यव्यापी आंदोलन केवळ कर्ज आणि कांद्याच्या विषयावरती शेतकरी संघटना हाती घेणार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं अशी मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.